नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण पेपर पॅटर्नवरून अडतीस साईजच्या पेपरवरून चाळीस साईजची कटिंग कशी करायची मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार. त्याच्या अगोदर तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग बघा, खूप सुंदर आली. आपण याला मटका गळा घेतलाय आणि आवडीनुसार कस्टमरच्या आवडीनुसार लेस लावली. गळ्याला आकार पण पाहू शकतात. याला आपण त्याचेच लटकन बनवलेत आणि आपण प्रिन्सेसमध्ये याची थ्री पीसमध्ये कटिंग केली. तर अशा पद्धतीने याची पूर्ण फिनिशिंग आली. ही पट्टी जर व्यवस्थित कपडा असेल तर याची लावली तरी चालते किंवा अस्तरची लावली तरी पण चालते. असा थ्री पीसमध्ये हा प्रिन्सेस ब्लाऊज झालाय. बाही पाहू शकतात जॉईंट आलाय पण एकदम व्यवस्थित, कारण हा भाग पूर्ण याच्यामध्ये फिटिंगमध्ये जातो आणि पूर्ण फिटिंग एकदम व्यवस्थित येऊन गेले. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि कटिंग पूर्ण बघा, म्हणजे आपण पॅटर्नवरून वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लाऊज कसे कट करू शकतो हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कशामध्ये कमी जास्त केले आणि कशामध्ये बदल केला आहे. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत अडतीस साईजपासून चाळीस साईजचा ब्लाऊज कसा कट करायचा. आता आपल्याकडे अडतीस साईजचे पेपर पॅटर्न आहेत, तर आपण त्याच पेपर पॅटर्नमध्ये चाळीस साईजची कशी कटिंग करायची, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अगोदर मी तुम्हाला दाखवते, हा ब्लाऊज पीस आहे साडीवरचा आणि त्याच्यानंतर आपण याची कटिंग करू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. तर मी कस्टमरच्या अंगावर माप घेतलेलं, तर उंची आहे कस्टमरची साडेतेरा इंच. तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त करू शकता. आता उंचीमध्ये आपल्याला एक इंच मिक्स करावं लागतं. साडेतेरा आहे तर आपण साडेचौदावर एक मार्किंग करू. आता तुम्ही पहा का आपण अडोतीसवरून चाळीस साईजचा पेपर कसा कट करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपलं उंची टाकली. आता आपल्याला छातीचा दहावा भाग काढायचा आहे. चाळीस साईज आहे तर चौथा भाग येतो दहा इंच, दोन इंच शिलाई मार्जिन त्याच्यामध्ये ॲड करायची, बरोबर. आता त्याच्यानंतर आपण कंबर जेवढा आहे, कंबर आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच. आपले जे मेन माप आहे ते आपण काढून घेऊ. आठ इंच चौथा भाग आला, एक इंच आपला टकसाठी गेला आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन राहिली. त्याच्यानंतर आपण डीप नेक असल्यामुळं शोल्डर आपण घेणार आहोत साडेपाच इंच, साडेपाचचा शोल्डर घ्या. गळा आहे हा साडेदहा इंचाचा, शिवून हा दहा इंचावर होऊन जाईल. पाहू शकतात आपण याला मटका गळ्यामध्ये शिवायचा आहे कस्टमरचं म्हणणं होतं. आता हे पॉईंट आपल्या लक्षात आले तर आपण याला लाईन जरी आखून घेतली तरी पण चालते. आता उंची तुम्ही याच्यामध्ये जास्त पण घेऊ शकता किंवा कमी पण करू शकता. अगोदर हे आपले सगळे पॉईंट काढून झाले. आता हे पेपर पॅटर्नची उंची होती पंधरा इंच, शिवून होणार चौदा इंच आणि याला आपल्याला किती घेतली साडे चौदा, म्हणजे अर्धा इंचाचा फरक झालाय. आता हा पेपर खाली जरी गेला किंवा वरती जरी आला असा तर काही अडचण नाही. समजा वरती कधी येईल, ज्या वेळेस तुमची उंची जास्त असेल त्यावेळेस हा पेपर वरती येईल. आता आपल्याला काय करायचं आहे, साडेपाच जे आपलं शोल्डर आहे त्याच पॉईंटनुसार आपल्याला इथं पॉईंट ठेवायचा, बाकीकडे लक्ष ठेवायचं नाही कुठं, कारण आपण आपले पॉईंट अगोदर लक्षात येतील अशा पद्धतीने आपण आखून घेतलेत. हा झाला आपला साडेपाचचा पॉईंट. आता हा पेपर पॅटर्न होता इथपर्यंत, बरोबर. मग आपण एक्स्ट्रा किती घेतला हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर मग किती आलं पाहू शकतात, एकदम किंचित, म्हणजे अर्धा इंच पण इथं अर्धा इंच आलं, इथं खाली कमी आलं. तर मग आपण फक्त एवढाच अंतर कशामध्ये कव्हर करायचं आहे तर मी ते तुम्हाला दाखवते. आता आपण कमी केलं नाही, आता आपण जास्त घेतलं तर मग आपल्याला कोणते माप टाकले पाहिजे, त्याच्या अगोदर आपण गळा कंप्लीट करू. आता आपल्याला याला मटका गळा घ्यायचा आहे, तर मटका गळ्याला आपण लगेच आकार देऊन घेतला. एकदम सिंपल पद्धतीने मटका गळ्याचा आकार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कंबर किती बसते अकरा इंच, तर आपण अकरावरच एक क्रॉस पट्टीसाठी मार्किंग करू. थोडंसं जास्त झालं तर काही हरकत नाही. आता क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला कुठंही कमी जास्त काहीच करायचं नाही, कारण उंचीला आपण थोडंसं कमी केलं तर ते आपण शिवताना ॲडजस्ट करून घेऊ, बरोबर. आता कमी तुम्हाला कुठं करावं लागतं का, ज्या वेळेस तुम्ही हा फ्रंट भाग जोडता त्यावेळेला तुम्हाला कमी करावं लागतं. मग ते कमी पण कसं करायचं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार. कमी करा, सॉरी आपल्याला वाढवायचं आहे, कमी करायचं नाही. आपल्याला किती वाढवायचं आहे, एवढं वाढवायचं आहे, बरोबर. आता आपल्याला खाली नाहीच्या बराबरीत आहे, तर मग ही आपली खालची बाजू आली आणि ही आपली मोंढ्याकडची बाजू आली, कारण आपला पॅटर्न हा असा जोडला जातो, बरोबर, असा जोडला जातो, बरोबर. तर मग ही मोंढ्याकडची बाजू अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायची, म्हणजे एवढी आपल्याला जास्त घ्यायची, तर ती आपण इथं कव्हर करू. क्रॉस पट्टीमध्ये थोडंसं आपण जॉईंट देऊ.
ही लाईन आपण इथं जोडून घेऊ, बरोबर. आता आपण याच्यामध्ये ॲड केले. जर आपल्याला कमी, आता हा अडतीसचा पेपर पॅटर्न आहे, जर आपल्याला कमी घ्यायचा असेल तर आपण कमी करतो. आता आपल्याला वाढवायचं तर अडतीसवरून आपल्याला चाळीस साईजचा पेपर करायचा आहे, तर मग आपण जास्त घेतला. आता आपल्याला बाकी कशामध्येच वाढवायचं नाही, जसं आहे तसं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. दोनच गोष्टी आपल्याला वाढवायच्या होत्या, त्या आपण वाढवल्यात. त्याच्यानंतर आपण येऊयात बाहीकड. आता याचा गळा होता साडेसात इंचाचा किंवा सात इंचाचा, आपण तुम्हाला मी ते पण दाखवते. हा गळा किती आहे, जवळजवळ सव्वा सात इंचाचा, पण कस्टमरला गळा कमी लागतोय जवळजवळ, तर आपण सात इंचाचा घेऊ आणि शिवून तो साडेसहाचा होऊन जातो, कारण अर्धा इंच वरती जोडण्यात येतं. नंतर मग आपण याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बाकी कुठंच काही करायचं नाही, एकदम सविस्तर आपल्या ब्लाऊजची कटिंग पूर्ण होते. आता आपण जे खालची लाईन आहे त्याच्यावर आपल्याला अजिबात कटिंग करायची नाही. मी एकदा चेक करून घेते, एकदम परफेक्ट आहे. दिवाळीची गर्दी असल्यामुळं बरेचसे कामं दाखवता आले नाही, कारण व्हिडिओ शूटच्या वेळेला टाइमपास होतो भरपूर, आणि मग जे आपण कामं घेतलेत वेळेत ते वेळेत होत नव्हते, म्हणून मग मी बऱ्याचशा गोष्टी जवळजवळ नव्वद टक्के मी दिवाळीचे कोणतेच व्हिडिओ अपलोड नाही केले, कारण तेवढा वेळ पण भेटत नव्हता. आता आपण हे बाकीचं कट करू. आता हेच जे आपण कटिंग केली हीच आपली पिसावर कटिंग ठेवून घ्यायची आणि त्या पद्धतीने आपल्याला एकदम व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. आता ते पण दाखवलं असतं पण व्हिडिओ जास्तच मोठा होऊन जातो. आता क्रॉस पट्टीमध्ये आपल्याकडून थोडंसं कट करण्यात गेले तर मग ते आपण मेन फॅब्रिकवर थोडंसं जास्त जरी घेतलं तरी चालतंय, म्हणजे अडचण येत नाही. तसं पण आपलं ॲडजस्ट करावंच लागतं, बघू शकतात. आता आपण गळा कट करताना कधी पण मी ज्यावेळेस स्टिच करायला घेते त्यावेळेस मी अर्धा इंच कपडा वर ठेवून घेतलाय आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने याला आकार दिलाय. तर पाहू शकतात खूप सुंदर पद्धतीने हा गळा पण आलाय. स्टिच केल्यावर अजूनच छान होऊन जाईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असंच जर पेपर पॅटर्न लागत असेल तर कमेंट करा. आणि आपण ह्याच पद्धतीने आपण बाही कटिंग करायची, तर जेवढी कस्टमरची बाही असेल त्यानुसार आपण बाही कटिंग करू. तर कस्टमरची बाही आहे पाच इंच. आता आपल्याला चार फोल्डमध्ये केला तर पुरणार नाही, पण आपण अशा पद्धतीने पण कटिंग करू शकतो. आपल्याला घडीची गरज लागते, तर ह्या पद्धतीने आपण याची घडी घातली. चाळीस साईजला कितीची घडी घेतली पाहिजे तर ह्या व्हिडिओमध्ये पूर्णच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चाळीस साईजमध्ये आपण घडी कशी घेतली. हा तिरका माप आपण घेतले, साडेनऊ बसले. साडेनऊवर आपण एक पॉईंट दिला, त्याच्यानंतर आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतला. आता दंडघेर किती आहे, साडेसहा इंच. साडेसहा इंच दंडघेर, त्याच्यामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवली. आता ही जी घडीची लाईन आहे ती लाईन आपण कव्हर करून घेऊ. आता आपण येऊया बाही कितीची आहे कस्टमरची. कस्टमरची बाही आहे पाच इंचाची, तर आपल्याला सहा इंचावर एक मार्किंग करायची, एक इंच आपण जास्त घेतले. त्याच्यानंतर आपण तीन इंच खाली आले. आता ही लाईन आपली ह्या लाईनला जोडली जाते आणि ही लाईन ह्या लाईनला जोडली जाते. नंतर आपण याला सविस्तर असा आकार देऊन घेतलाय, पाहू शकतात. आणि खूप कमी वेळामध्ये आपली बाही एकदम परफेक्ट अशी कटिंग झाली. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू नका. बाहीची साईज कोणती पण असू द्या, अशाच पद्धतीने आपण माप घेऊन बाही कटिंग करू शकतो. आता ही जी मार्किंग आहे ती आपण याच्यानुसार कट करू, बघू शकतात. अशी आपली बाही झाली तर आपल्याला बरोबर मधून याला कट करायची, किंवा मग तुम्ही असं जरी कटिंग केली तरी चालते. आपल्याला अगोदर याला लाईन आखून घ्यायची मग, आणि परत समजा अंदाज जर तुम्हाला वाटतोय कमी जास्त होतोय तर चेक करा, सहा इंच बरोबर बसते तर मग मधून याला कटिंग करा. आता हेच सगळं आपण माप ठेवून मेन फॅब्रिकवर कटिंग करू. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.